नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीसचा जो कट_ऑफ आहे तो कट_ऑफ काय असू शकतो या संदर्भात बघणार आहोत. बघा, ओपनसाठी हा कट_ऑफ हा 133 ते 136 गुणांचा असू शकतो, 133 ते 136 गुण. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे विद्यार्थी मित्रो SC. SCसाठी हा कट_ऑफ 128 ते 132 गुणांदरम्यान असू शकतो. त्यानंतर STसाठी 126 ते 130 गुणांचा हा कट_ऑफ असू शकतो. त्यानंतर OBC कॅटेगरीकरता 128 ते 130 गुण. त्यानंतर SEBC या कॅटेगरीकरता 126 ते 127 गुण या ठिकाणी कट_ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्र EWS कॅटेगरीकरता हा कट_ऑफ जो आहे 108 ते 115 गुण. त्यानंतर NTB कॅटेगरीकरता हा 124 ते 133 गुण असा हा कट_ऑफ असू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्र NTC कॅटेगरीकरता 127 ते 130 गुण. त्यानंतर NTD कॅटेगरीकरता 126 ते 128 गुण. VJ कॅटेगरीकरता 128 ते 132 गुण. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट या लगेच मिळायला सुरुवात होऊन जाईल. पुढचं आहे SBC category. तर SBC कॅटेगरीकरता हा जो कट_ऑफ आहे हा 125 ते 127 गुण असू शकतो. विद्यार्थी मित्र, हा सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांनुसार अंदाजे कट_ऑफ आहे. अचूक कट_ऑफमध्ये 2 ते 3 गुणांची तफावत ही असू शकते. विद्यार्थी मित्रो, पोलीस भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.